तरी मांडू ग बाई, जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी बांधू ग बाई, सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊरायाला भेटू ग बाई, भाऊरायाला भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई, दारी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपू ग बाई, नंदी तरी जुंपू ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा
मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू ग बाई.